तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वात स्वागत करतो अजून एका नेहमीप्रमाणे भन्नाट व्हिडिओमध्ये. तर आज आपण कुठल्या ठिकाणी चाललेलो नाही आहे, पण आज तुम्हाला एक वेगळा एक्सपिरियन्स मी तुम्हाला देणार आहे. आज आपण आहे, माझ्या मागं तुम्ही पाहताय कोयनेचा जलाशय, खूप मोठा असा दिसतोय, विस्तीर्ण असा. आणि तुम्हाला या डोंगराच्या पलीकडे दिसेल कोयना धरण आहे. आता दिसत नाहीये पण त्याच्या पलीकडे आहे ते. आणि आज आपण या बरोबर त्याच्या डाव्या बाजूला बघताय एकदम दाट जंगल, आणि या जंगलामध्ये आपण पूर्णपणे थ्रिल अनुभवणार आहोत. पूर्ण जंगलामध्ये सफर करणार आहोत आणि रात्री त्या जंगलामध्ये टेंट टाकून कॅम्पिंग करणार आहे. जबरदस्त एक्सपिरियन्स असणार आहे आणि माझा पहिला एक्सपिरियन्स आहे, तर तुम्हाला सुद्धा हा एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स अनुभवायला मिळणार आहे. तर चला माझ्याबरोबर तो एक्सपिरियन्स अनुभवण्यासाठी. आणि आज माझ्याबरोबर अजून नवीन मंडळी जॉईन झालेले आहेत, अनिकेत आणि तुझं नाव सूरज, जो हा नवीन जॉईन झालेला आहे.
सूरज.
अनिकेत सुद्धा नवीनच आहे आणि कॅमेऱ्याच्या मागे त्याला तुम्ही तर ओळखताच. तर चला निघूयात अजून एका भन्नाट थ्रिलिंग व्हिडिओसाठी. चला. तर मित्रांनो, आम्ही जाता तर थोडं मध्ये थांबलो, कारण की लेफ्ट साईडला तिथं खूप जुनं, म्हणजे ह्या परिसरातील, कोयनेच्या परिसरातील खूप जुनं विठलाई देवीचं मंदिर आहे. आणि तिथून बऱ्याच ठिकाणी देवी गेलेली आहे आणि तिथलं महत्त्वाचं मंदिर म्हणजे मूळ मंदिर हे आहे. तिथं आता पाया पडूया आणि मग पुढे आपल्या जागेकडे निघूया.
मित्रांनो, आता आपण आलोय बाजे या गावामध्ये आणि आपण त्या गावाच्या वरतीच जी जमीन आहे तिथे आपण आता टेंट लावणार आहोत. आणि त्याच्या आधी आपण जाऊया जंगलामध्ये. आता गावामधलं इतकं वातावरण जबरदस्त आहे ना, हे आहे कोकणच, म्हणजे तुम्ही कोकणच म्हणू शकता, कोयनाच्या इथलं. आणि तुम्हाला या दाखवतो अजून पुढं काय आहे. हे बघा, तुम्हाला मोठीच्या मोठी केळीचे घड तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. प्रॉपर कोकणातली देशी केळी जबरदस्त आहेत आणि मोठी असतात ही, कारण की मी खाल्लेले आहेत ऑलरेडी, तर मी ऑलरेडी आलेलो आहे. सो खूप जबरदस्त आहेत. आणि तुम्ही डाव्या हाताला जे पाहताय ते आहे फणसाची झाडं. ही समोर ती तुम्हाला दिसते ती सगळी फणसाची झाडं. उन्हाळ्यामध्ये आला ना, उन्हाळ्यामध्ये तर खूप जबरदस्त इकडे फणस लागलेले असतात. आपण आता कपडे वगैरे सगळे चेंज केलेत आणि सरळ चाललो आहे जंगलाकडे, कारण आपण आता जंगलामध्ये ट्रेकिंग करणार आहे, कारण थोडंसं टेकड्या वगैरे आहेत. आणि एवढं सुंदर गाव, एवढ्या भारी गावातून आपण चाललो आहे, इतकं भारी वाटतंय ना खूप असं, म्हणजे कोकणातलं गाव आहे त्यामुळं खूप सुंदर आहे. तर या गावातून आपण मधूनच सरळ जाणार पुढे जंगलामध्ये, आणि जंगलामध्ये खूप जबरदस्त थ्रिल करणार आहे आपण आणि एकदम दाट जंगलात आपण जाणार आहे आतमध्ये. चला, आणि सगळेजण मजा करणार आहेत, करणार आहे ना? <laughs> चला, गावातनं थोडंसं आपण पुढं आलो आहे, इतकं भारी व्ह्यू दिसतोय बघा, भात शेती, इतका जबरदस्त व्ह्यू आहे, तुम्ही बघा इतकं भारी वाटतंय. आणि तुम्हाला डाव्या साईडला कोयनेचं बॅकवॉटर आलेलं आहे, ती जुन्या काळातली, जे आता लोकांना माहिती नाही असं नाव आहे या नदीचं, वाजी नदी. त्याच्यावरून वाजेगाव होतं आणि ती नदी पुढून येते आणि ती नंतर koyna dam ला मिळते. आणि शेतामध्ये सुंदर अशी हरभरे आलेले आहेत, समोर मंदिर आणि मंदिराच्या बरोबर मागून आपल्याला जायचं आहे जंगलातून. गावाच्या पुढं आलो ना आपण, भारी असा विहीर आहे आणि हे पाणी जे आहे कधीच आटलं जात नाही, एकदम शुद्ध पाणी इथं आहे. हे पाणी कधीच आटत नाही, म्हणजे आजपर्यंत मी जेव्हा ऐकलं ना तर पण कधीच आटत नाही पाणी, कंटिन्युअस ते वाहत राहतं कंटिन्युअस इकडे, आणि खूप जबरदस्त आहे. आणि हेच पाणी पिण्यासाठी वापरणार आहे आणि आपण संध्याकाळी सुद्धा हेच घेऊन जाणार आहे जेवणासाठी. बघा एवढं दाट जंगल आपण आता पाहतोय. दाट जंगलातनं आपण आता पुढं जाणार आहे तर रानाकडे. चला, कारण पुढं जाऊन भरपूर दाट जंगल असणार आहे. तुम्ही आजी कुठे निघाला?
आम्ही हे जळण आणायला जातोय.
जळण आणायला?
हो.
हां, आता लागेलच ना.
हो, पावसाचं आम्हाला.
हां, तुम्ही आत्तापासूनच चालू करता मग हे करायला?
हो.
कारण की आता मागं बघितल्या मोळ्या काही हे केलेल्या.
<laughs> तिकडे ना ते आमच्याच आहेत.
हां, <laughs> काय आणतातच हे जळण वगैरे आता सगळे आणायला निघालेले आहेत.
हो, आता तुम्हाला आपलं तिकडं रस्त्यावर गेल्यावर गॅस फॅस आहे तर ह्या रानात काय भेटतंय, हे असलं भेटतंय या.
हो,
<laughs>
<laughs> जळण आणायला लागतं.
हो.
ते तर आहे. जंगलात जायचं म्हटल्यावर काठी बरोबर ठेवली पाहिजे. इकडे कधी चांगली काठी असेल तर बघूया. काठी बरोबर असलेली बरी. चला, आम्ही काट्या का घेतलेत माहिती आहे? कारण की पुढे गेल्यानंतर रानडुकरांची शक्यता आहे. वाघ वगैरे तर नाही इकडे, पण रानडुकरांची शक्यता दाट आहे, त्यामुळं सेफ्टीसाठी काट्या. <laughs> आपण आलोय आता मोकळ्या स्पेसपाशी आणि आपण इथून पुढे जे दाट जंगल दिसतंय ना, त्या दाट जंगलामध्ये उतरणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला अजून एक सुंदर असा नजारा मी दाखवणार आहे कोयना धरणाचा. आणि धरण दिसणार नाही, पण जे बॅक वॉटर जे आलेलं आहे ना, जे मी तुम्हाला मगाशी बोललो वाजी नदीचं, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आता. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय त्या एकदम भारी स्पॉटपाशी. इथून व्ह्यू बघा, तुम्हाला दिसेल एवढा जबरदस्त व्ह्यू आहे ना. म्हणजे कोयनेचं बॅक वॉटर तुम्ही डाव्या हाताला पाहता, तिथं कोयना धरण आहे. त्याची भिंत आता इथून दिसणार नाही, पण डाव्या हाताला कोयना धरण आणि त्याच्या पुढे उजव्या हाताला जो सरळ गेलेला आहे ना, तो सरळ महाबळेश्वरकडे गेलाय. 65 किलोमीटरचा पूर्णपणे बॅक वॉटर आहे आणि हे बॅक वॉटर इथून जवळून आपल्या इकडे आलेलं आहे. पण एवढा जबरदस्त व्ह्यू आहे ना, भारी वाटतंय. आणि लिटरली तुम्हाला सांगतो, इथं आल्यानंतर एकदम भारी आहे. आणि अजून एक गोष्ट जी तुम्हाला दाखवायची होती, जवळून द्या, तुम्हाला जवळ या, तुम्हाला दाखवतो. या इथं तुम्हाला कृष्णावळा, कृष्णावळा जो तुम्ही मोरावळा खाता ना, त्याचा छोटा कृष्णावळा एकदम औषधी, भरपूर प्रमाणात पाहायला मिळेल तुम्हाला. पाहिजेल तेवढा तुम्ही खाऊ शकता. एकदम चांगला औषधी, भारी आहे. आम्ही लांबून तुम्हाला नजरा दाखवला, पण आम्हाला स्वतःलाच असं वाटायला लागलं की आपण एकदम जवळ जाऊन आता ते पाहूया. आणि पाणी आपण यांचं जवळ जाऊन पाहतोय. फायनली आपण आलोय त्या ठिकाणापाशी, पाण्यापाशी. पाणी बऱ्यापैकी खाली गेलंय. हो, तेव्हा पाणी बऱ्यापैकी खाली गेलंय, तर पावसाळ्यामध्ये हे इथपर्यंत वरती असतं, आता पूर्ण खाली गेलेलं आहे.
पाण्यामध्ये आपण खेळून झालेलं आहे, फोटोशूट पण झालेलं आहे. आणि आता आपण चाललोय पलीकडे, जे तुम्हाला जंगल दाखवलं होतं ना त्या जंगलामध्ये. माझा आवाज घुमतोय इथे, घुमतोय आवाज, अशी दरी आत आलेले. आणि पाणी बघा असं स्वच्छ हिरवं पाणी दिसतंय, म्हणजे एकदम शुद्ध पाणी, निळं हिरवं अशा प्रकारचं पाणी आहे, भारी वाटतंय. चला आता जंगलामध्ये. <laughs> कुसळं लागली सगळी, काढायला लागलं सगळं, टोचायला लागलं बुटाच्या आतमध्ये. हे आजूबाजूला सगळी कुसळं आहेत, वाईट हाल. <laughs> चला आपण आता निघूया त्या दाट जंगलामध्ये. भयंकर दाट जंगल आहे. आपण आता बघूया आपल्याला कुठं जाता येतं, कारण खाली उतरण्यासाठी रोड शोधतोय आम्ही. खूप दाट जंगल आहे आणि एकदम डार्क. काठी घेतली ना रे?
अरे लयच दाट जंगल.
काठी घेतली?
दुरळाच.
तसे आता वाजलेत, लेट झालंय, 5 वाजलेत. आम्ही 5 वाजता दाट जंगलात घुसतोय. आणि संध्याकाळच्या वेळेला प्राणी आत येण्याची दाट शक्यता आहे. आव हळू या, एकदम हळू जावा, हळू. दाट जंगलातून वाट काढत पुढे. हो हे एकदम हळू रे, काटे लागतील. आणि इकडं डुकरांचा वावर जास्त आहे, त्यामुळं आणि हळू. आव आम्ही इकडे एकदम दाट जंगलात आलोय. हे वा, चारी बाजूनं पूर्ण घनदाट जंगल आहे. अरे काटे, हा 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 हा, ओ हो, हे एक फळ आहे, जे हे जे समोर फळ दिसतंय तुम्हाला, हे दिसायला इतकं सुंदर फळ आहे, पण तुम्ही पाहू शकता हे काहीतरी आलं का खालून?
यार कोण हे खाल्लं काय आलं? तो गेलं गेलं तो तिकडे गेलं.
कुठे?
ए हरी नाही हरी.
हा
100%. अरे तो परत आहे बघ.
कुठे आहे हरिण?
समोर गेले इथे.
हरिण आहे का?
इंद्री. हरी नाही हरी नाही, तरस आहे तरस.
हो का?
हरिण किंवा पाडत असणार आहे.
100% नाही.
हरिण आहे का तरस आहे? हा हळू काय नक्की बघा मित्रांनो, काहीतरी होतं इथं डेंजर याच्यासारखं.
चालू.
ते खाली एकदम पळताना पाहिलं यांनी, माझं लक्ष नव्हतं, मी हे दाखवत होतो, पण हरिण किंवा तरस काहीतरी होतं, नक्की कळालं नाही काय, पण फुल स्पीडनं गेलं, कळालं नाही.
अरे कॅमेरा दिसत अस.
हे जे फळ आहे की नाही ते मगाशी दाखवत होतो, पण आम्ही ते पळालो काय आलं ते बघायला. पण हे जे फळ आहे ते इतकं डेंजर आहे ना, दिसायला खूप सुंदर फळ आहे, पण त्याचं जर हाताला किंवा अशा याला लागलं ना तर भयंकर आग होते, भयंकर. दिसायला सुंदर आहे पण डेंजर आहे. <laughs> चला आता आपण अजून खाली जाऊया. ओ हो हो हो, बसून जायला लागणार आहे लिटरली. खाली जायला रोड नाही, त्यामुळं हळूच जायला लागणार आहे.
इकडून या, इकडून
खाली जायला अजिबात रोड नाही, अडकलो, त्यामुळे एकदम हळू जायला लागतंय. हे हळू रे,
या, इकडे मोकळे.
तिकडे मोकळं आहे. वो आपण आता आलोय पूर्णपणे तळाला. ओढायला पाणी आहे पूर्ण तळाला. तिथं बहुतेक मगाशी काही होतं, म्हणजे जे तरस असेल किंवा हरिण असेल ते पाणी प्यायला इथं आलं होतं.
पाणी प्यायला इथं आलेलं.
कारण म्हटलं ना संध्याकाळच्या वेळेला आम्ही आलो खाली, संध्याकाळी इकडे प्राणी बघायला मिळण्याची शक्यता दाट आहे. पाण्याचा आवाज येतोय, ओह, त्यामुळं ह्या इकडे पाणी प्यायला येतात सगळे जनावरं. उतरता येते हळू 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 जा.
होय, मला वाटलं बघ. होय, शोभा हात धरलाय का?
<laughs> साप वाटला ना. <laughs> हो हो, हळू हळू हळू. तर मी पण आता खाली जातो. तर मित्रांनो आता खाली उतरूया ओढ्याला, तर इथंच ते प्राणी आले होते. वरून घे सोन्या शूटर.
काठी कसली जोरात आहे.
हो फायनल एकदम
आणि
जंगलाच्या मध्ये आलोय पूर्णपणे. हा असलं जबरदस्त वाटतंय वातावरण, गार, आणि हे पाणी गार एकदम.
गार. फुल गार पाणी आहे.
तर मित्रांनो जंगल खूप जबरदस्त आहे, आम्ही खूप एन्जॉय करतोय. तुम्हाला भीती पण वाटली असणार ना रे?
हो.
हो हो, बरोबर.
<laughs> चेष्टा करते ते पण, ॲक्च्युली आहे भीती, पण प्रॉब्लेम असा आहे की आता वाजले संध्याकाळचे 5:30 ते 5:45, प्राण्यांचं आपण जेवण व्हायचं नाही आहे, त्यामुळं आम्हाला परतीच्या मार्गाला निघतो आम्ही, कारण की आपल्याला जाऊन टेंट उभा करायचा आहे आणि जेवण बनवायचं आहे मस्तपैकी.
हो.
चला मित्रांनो, आम्ही हेच पाणी जे शुद्ध पाणी आहे तेच आम्ही आता पिण्यासाठी वापरणार आहे आणि जेवणासाठी पण परत कळशी घेऊन येणार आहे पाणी न्यायला. स्वतः भरून घेतोय.
चांगलं शुद्ध पाणी आहे ना. हां, टेंट काढा आणि सरळ आपलं वरती
अडकवते त्याला आहे का बघ.
तिकडे आता वरती आम्ही लावणार आहे टेंट. तर मित्रांनो आपला आता टेंट लावून झालेला आहे व्यवस्थित. तुम्ही आता पाहू शकता टेंट व्यवस्थित लावला आहे. आणि बऱ्यापैकी जवळ आता वाजलेत 8 वाजलेत आणि आता 8 वाजलेत तर आम्ही आत्ता जस्ट चालू केलं आहे चिकन हे करायला. म्हणजे आता सगळं तयारी करण्यामध्ये बराच वेळ गेला. सो आता ह्यांचं चालू आहे सगळं बनवायचं. तर जयंत आपला आता सगळं आता चिकन बनवणार आहे. सगळं चूल वगैरे आपली मांडून झालेली आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि जळण वगैरे पण सगळी तयारी झालेली आहे. आणि टेंटची पण आपली सगळी व्यवस्था झालेली आहे झोपण्याची, सगळं आम्ही आणून ठेवलेलं आहे. फायनली आपलं जेवण तयार झालेलं आहे आणि जेवायला बसलो आहे एकदम रानामध्ये चुलीच्या शेजारी. इतकं भारी वातावरण आहे, इतकी थंडी आहे ना, एवढ्या थंडीमध्ये बसलो आहे आम्ही. हे बघा जर्किन शेवटी घातला आम्ही, कारण गार वार आहे, तर थंडीत बसलो आहे आणि भारी आहे. आता आम्ही जेवणावर ताव मारतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आपलं आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे, आता ते आवरतेत. एकदम भारी जेवण झालं आहे आपलं. आणि गारटा भरपूर पडल्यामुळं ना एकदम गारटलो आम्ही सगळे. तर आता टेंट दाखवतो तुम्हाला. टेंटमध्ये आपण आता झोपणार आहोत. सो सगळी तयारी आपली सगळी झालेली आहे, अंथरूण वगैरे सगळं आपल्याला आहे. आणि ज्या स्लीपिंग बॅग्स होत्या तर आम्ही गादी केलेल्या आहे आता आणि इतकं भारी आहे. सो आतमध्ये तर थंडी वाजत नाही आहे, पण बघूया आता कसं होतं आहे, कारण की खूपच गारटलं आहे, माझं असं दात हे व्हायला लागलेले आहेत. हां, तर आता सकाळी भेटूया, कारण उद्या आपण चाललो आहे अजून एका नवीन ठिकाणी आपल्या या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टसाठी. Good night.
Yes.
काटकरा जमीनची जमीन इकडून इकडं. <laughs> Fake drone shot.